मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बनपुरी तालुका खटाव येथील ग्रामस्थांना गेली अनेक वर्षांपासून या गावात वानरांच्या टोळक्यांनी अक्षरशः हैराण करून सोडलाय. आता तुम्ही म्हणाल, नक्की काय त्रास देतात वानरसेना? बनपुरी ग्रामस्थ लोकांना लहान मुलांच्या कानशिलात मारणे, महिलांना त्रास देणे, भीती दाखवणे, हातातून खायला हिसकावून हिसकावून घेऊन जाणे, कौलारू घरांचे नुकसान करणे, शेंगाची पोती घरात घुसून फोडणे अशा तऱ्हेने 40 ते 50 वानरांच्या टोळक्यांनी गावात चांगलाच धुमाकूळ घातला असून दिवसभराच्या व्यापाला बनपुरी ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या वानरांचा हेतू कोणी नसताना घरात घुसणे आणि संसार उपयोगी वस्तूचे आणि अन्नधान्याचे नुकसान करणे. कौलारू घरांच्या वर उड्या मारल्याने कौलांची वाट लागली असून या पावसाच्या तडाख्यात घराची पाणी गळती सुरू झाली आहे. रानावनात जाणाऱ्या शेतकऱ्यांना एक माणूस घराची राखण करण्यासाठी ठेवावा लागतोय. अशा तऱ्हेने बनपुरी गावातील ग्रामस्थांना वानरांच्या टोळक्यांची चांगलीच धास्ती लागली. खाणं कमी आणि नुकसान जास्त करणे एवढंच उद्दिष्ट असणाऱ्या वानरांच्या टोळीचा वनविभाग प्रशासनाने ग्रामस्थांची दखल घेऊन लवकरात लवकर पाठपुरावा करावा अशी मागणी होत आहे.
बोला, काय वानराचा काय त्रास होतो आपल्याला?
भरपूर त्रास आहे.
हा?
सगळ्या गोष्टी त्रास आहे.
काय काय करते ती?
विशेष घराचं पडझड,
हां.
अंगणातलं का त्रास देते ती लहान मुलांना.
बर, लहान मुलाला काय?
हातात नेते ती.
हातातलं?
हो.
हे चापटे, वानर चापटे देते?
हो, दिले ते चापटे.
काय सांगता?
हो, चापटी दिलेली आहे त्या. का घरात शिरून कांद काय असलेलं कांद म्हणा का भाकरी म्हणा सगळी पुळवून येते त्या. बायका माणसाला भेटच नाही ती.
बायका माणसावर
भेट नाही.
ते दात दात काढून त्यांच्या अंगावर जाते ती.
दात देत नाही.
अच्छा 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 अच्छा.
हा.
काय घराची कौलं इसकाटते ती या. त्यामुळे घरात पाण्याची गळती होती या.
पाणी आता गळती झाली, त्यामुळं आता
धान्य कुजलं गाळल्यामुळे काय सांगायचं तुम्हाला?
संसार रूपी जी आहे का नाही?
80% वानरामुळे गळते ती.
काय हो, गळते ती या.
80% 80
80%
हो.
वानरामुळे गळायला लागलं.
वानरामुळे, हा.
काय?
कौलं वगैरे किती, कौलावर घर किती आहेत आता सध्या इथं?
तरी नाही म्हणजे 30%, 30-40% आहे तीच.
आहे ते होय.
ज्या माणसाची परिस्थिती चांगली आहे त्याने ती दुरुस्त केली घरं.
हां.
आणि ज्याची आता हलालकीची परिस्थिती आहे, हलालकीची परिस्थिती म्हणजे कसं आहे, पहिला कोरोनाचा काळ गेला, आता दुष्काळाच्या जाळा, आता ते वंचित तशीच माणसं राहिली त्या.
हां. अच्छा, वंचित.
त्या घरं तशी असल्यामुळं त्या घराला आता त्या लोकांना तरी लय दुष्वार झाला.
हां.
दमून दमून गेली ती माणसं.
दमून गेले ते.
अच्छा, माणसं हैराण झाली ती.
हैराण झाली ती.
अच्छा, किती किती टोळ काहीतरी किती वानर?
50-60 वानर आहे ती.
50-60 वानर.
हो.
ही आली की ती जाते, ती आली की ती जाते.
नाही नाही, एकच.
तुम्ही वन विभागाला वगैरे काय कळवलं का?
काय आता ही तुमच्यापासून सुरुवात आहे. आता वन विभागाकडे तुम्ही जर पाठवलं तर आम्हाला कळणार नाही तर काय?
नाही, पाठपुरावा करू, काय अडचण नाही, पाठपुरावा करू तरी
तर आम्हाला एवढी माहिती नाही हो.
नाही, त्याचा पाठपुरावा करा तुम्ही, कारण काय लय त्रास झालाय.
जोरात बोला, जोरात बोला.
आलं लक्षात?
हा.
त्याच्यामुळं माणसाला सुद्धा त्रास होतोय. एक माणूस घरी ठेवावा लागतोय त्या वानरा पाय.
ठेवावं लागतं. नाही तर उन्हाची कवा येतील, कवा काय नुकसान करून जातील काय कळत नाही. झाडाला कुठं काय फळ ठेवणार ते, सीताफळ, रामफळ, आंब काय ठेवणार ते.
अहो, काय आमच्या मंडळीचा पाय फ्रॅक्चर झाला होता, तिला उठा येणार, त्या आरडून आरडून दमली.
हा.
पण हलाय तयार नाही ती. घरातलं जेव्हा सगळं उद्ध्वंस केलं त्याच वेळेला बाहेर निघाली.
अरे बापरे, म्हणजे त्यांना भीती राहायची, भीतीच राहायची.
अहो, घरात कौलं काढून घरात घुसते ती.
कौलं काढून घरात.
कौलं काढून घरात घुसते ती. शेंगाची पोती फोडली त्याने, सगळा धेंगडा करून टाकला.
लेडीज भेट.
अच्छा अच्छा
हा, लेडीज भेट.
कवान धावते ती यांनी बारपाय केली भ्या धावून.
अहो, बारकी पोरगी तर कान पडत आमच्या डॉक्टरच्या पोराला दिली कान पडत तर.
मग
मी स्वतः बघतोय, ती पेलं नाही, ती दिली कान पडत त्याच्या.
वानरान कान पडत.
वाण वाण मी स्वतः डोळ्यानं बघितली.
हे फार मोठं व्यक्ती.
त्या पोराला म्हणलं, अरे
काय सांगाल वानरांचा काय त्रास तुम्हाला वानरांचा?
त्रास होतोय म्हणजे भरपूर त्रास देते.
हा?
भरपूर त्रास देते घरात शिरते तर काय.
हे दादा इकडे तुम्ही.
भरपूर त्रास द्यायचे घरात शिरते. अजून काय?
पुन्हा काय असं ते उचलून पळवते ती.
काय पळवते ते उचलून?
भेट पण नाही ती.
अच्छा, भेट नाही ती.
भेटच नाही.
व्यवस्था करायला विल्हेवाट लावायला हे चाललाय प्रयोग सगळा काय.
अच्छा अच्छा.
जी काय तुमच्या अडचणी असतील ते सांगा पत्रकार.
काय तुम्हाला वानराचा काय त्रास तुम्हाला?
काय कौलाचं नुकसान होतं.
कौलाच नुकसान होतं घरात, बाकी काय घरात घुसते ती?
घरात घुसणार, घरात घुसणार, हे करणार.
हा, फळं खाते ती. बाकी काय चावा वगैरे घेत नाहीत ना?
फळं खाऊ द्या, काय घरात घुसून काय करतील त्याला सांगता येत नाही.
नुकसान
पण नुकसान करायचं हे त्यांचं उद्दिष्ट, त्यांच्या एक नाद
खाणार कमी, नासाडी जास्त करणार.
कमी खाण्याची
पिशवी पळवली
अहो, बाजारात पिशवी आणलेली होती शेंगदाण्याची, एक पिशवी वाढव घेऊन पत्र्यावर जाळी फुटून टाकलं.
शेंगदाणे पिशवी पळवली.
हो तर काल ती एकनाथ म्हणून बाळू देवकर म्हणत होत.
घरात नुसती वाकून बघते.
नुसती वाकून बघते ती, कोण घेऊनच पळते ती बाहेर.
भाकरीचं टोपलं घेऊन टाकते.
हो.
बिनासोय करायला लागलो आता, बिनासोय करायला लागलो.
ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.